आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
नाही तर नाही. आता
चंद्रहार पाटील त्यांच्या संदर्भात स्टेटस काय सध्या तुमच्या संपर्कात आहे की मग?
माझ्या संपर्कात नाही, म्हणजे संपर्कात त्यां ज्यांच्या मार्फत ते आले होते ते आमच्या संपर्कात आहेत. पण मी जे काही वर्तमानपत्रातून ऐकतोय त्यांनी असं उद्धव ठाकरे याच्यामध्ये जॉईन झालेले आहेत. काँग्रेस ती सीट सोडायला तयार नाही आहे. खाजगीमध्ये सुद्धा काँग्रेसवाल्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला ती सीट सोडता येणार नाही त्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आता सेना आणि काँग्रेस मधला तो टायअप आहे, त्या त्याच्यामध्ये त्या चंद्रहार पाटलाचा बळी जातोय की का मोठा इश्यू आहे.
बाळासाहेब, निवडणूक जाहीर झाली की पुढच्या दोन तीन दिवसात तुमची राजकीय भूमिका तुम्ही स्पष्ट करणार आहात का?
आचारसंहिता लागू झाली की आम्हाला स्पष्ट करणं गरजेचंच राहतं. That is the last.